हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत रेल्वेत लवकरच 2.5 लाख नोकऱ्या मेगा भरती संदर्भातील एक ब्रेकिंग न्यूज म्हणावी लागेल, कारण लवकरच 2.5 लाख या ठिकाणी नोकर भरती केली जाणार आहे आणि या नोकर भरतीमध्ये पहिल्या टप्प्यात 1,31,328 तर दुसऱ्या टप्प्यात 99,000 पदे भरली जाणार आहेत. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, खुल्या गटातील आर्थिक दुर्बलांसाठीचा कोटा लागू होणार. देशातील सर्वाधिक मनुष्यबळ असलेली संस्था असा लौकिक असलेल्या भारतीय रेल्वेमध्ये लवकरच आणखी 2.25 ते 2.5 लाख नोकऱ्यांची उपलब्धता होणार आहे. रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी नुकतीच याबाबत घोषणा केली. नव्याने लागू झालेले खुल्या गटातील आर्थिक दुर्बलांसाठीचे 10% आरक्षण या भरती प्रक्रियेमध्ये लागू होणार आहे. त्याखेरीज 1.5 लाख पदांसाठी भरतीची प्रक्रिया रेल्वेमध्ये सध्या सुरू असून ती येत्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे नजीकच्या काळात एकत्रितरित्या 4 लाख नोकऱ्या रेल्वेमध्ये उपलब्ध होणार आहेत. पुढील 2 वर्षामध्ये रेल्वेच्या विविध विभागांमध्ये 2,30,000 विविध नवीन नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. यामध्ये पुढील 2 वर्षामध्ये निवृत्त होत असलेले 1 लाख कर्मचाऱ्यांच्या रिक्त होत असलेल्या जागांचाही समावेश आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या RRB परीक्षांच्या माध्यमातून 2 टप्प्यामध्ये ही भरती केली जाणार आहे. सध्याच्या घडीला सुमारे 1 ते 1.5 लाख पदावरील भरतीसाठी याआधीच परीक्षा घेण्यात आलेली आहे. अर्थव्यवस्थांना बळ. पदभरतीमुळे रेल्वेची कार्यक्षमता व गुंतवणूक वाढणार असून रेल्वे जाळ्यात वाढ होणार आहे. त्यामुळे प्रादेशिक अर्थव्यवस्थांनाही बळ मिळणार असून परिणामी अधिक रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. रेल्वेतील मंजूर पदे 15,06,598, भरलेली पदे 12,23,622, रिक्त पदे 2,82,976. पहिला टप्पा फेब्रुवारी मार्च 2019 1,31,328, अनुसूचित जाती 19,715, अनुसूचित जमाती 9,857, OBC 35,485, खुल्या गटातील आर्थिक दुर्बल 13,100. एप्रिल मे 2020 पर्यंत प्रक्रिया पूर्ण करणार. दुसरा टप्पा, पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर 99,000 पदे, अनुसूचित जाती 15,000, अनुसूचित जमाती 7,500, OBC 27,000, खुल्या गटातील आर्थिक दुर्बल 10,000. अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया होणार आहे. एकूणच काय तर 1,31,328 पदांसाठी फेब्रुवारीमध्ये भरती प्रक्रिया पार पडणार असून या फेब्रुवारीमध्ये या पदांसाठी जाहिरात येणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.